बीड जिल्हा कारागृह मागील काही महिन्यांपासून सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि याचं मुख्य कारण म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला walmik karad आणि त्याच्या साथीदारांना याच कारागृहात ठेवण्यात आलंय. या प्रकरणानं आधीच राज्यभरात खळबळ उडवली होती, मात्र आता या तुरुंगातील व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. walmik karad हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला व्यक्ती असून त्याच्यावर santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचा आरोप आहे. त्याला कारागृहात ठेवण्यात आलं असलं तरी प्रत्यक्षात तो तुरुंगात VIP बंदीसारखा वागत असल्याचे आरोप वारंवार समोर आलेत. विरोधकांनी या आधीच आरोप केला होता की कराडला तुरुंगात विशेष वागणूक दिली जाते, त्याला मोबाईल, चांगलं जेवण आणि इतर सुखसुविधा सुद्धा पुरवल्या जात आहेत. यामुळे कारागृह प्रशासनावर तसेच संपूर्ण यंत्रणेवरच संशय निर्माण झाला होता. आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी या प्रकरणात आणखीन धक्कादायक दावा करत एक नवा वाद उभा केलाय. या प्रकरणानं आता केवळ गुन्हेगारी वर्तुळातच नाही तर राजकीय वर्तुळात सुद्धा तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. ambadas danve नेमकं काय म्हणालेत, राजकीय वर्तुळात त्याची काय चर्चा होतीये, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचा खून प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad सध्या बीड जिल्ह्याच्या मध्यवर्ती तुरुंगात शिक्षा भोगतोय. मात्र तुरुंगात असताना सुद्धा त्याला VIP treatment दिली जात असल्याचे आरोप गेले काही महिने सातत्याने समोर येत आहेत. आता या प्रकरणात आणखी मोठा गौप्यस्फोट झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी या मुद्द्यावर थेट सरकारवरच निशाणा साधलाय. ambadas danve नेमकं काय म्हणाले ते आधी जाणून घेऊयात. कृषी विभागात मोठा भ्रष्टाचार झालेलाच आहे. न्यायालयानं जरी क्लीन चिट दिली असली तरी तो घोटाळाच आहे. तसेच walmik karad हा कोणाचा पाठीराखा आहे हे फक्त परळी किंवा बीडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला माहितीये. आजही walmik karad जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करतो, जसं की फोन कॉल. माझ्यासमोर बसलेल्या व्यक्तीला वाल्मिक कराडचा फोन आला होता, त्यामुळे वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांचा पाठिंबा आहे हे लपून राहिलेलं नाहीये. तसेच वाल्मिक कराडकडे जेलमध्ये फोन आहे हे मी 4 महिन्यांपूर्वी सांगितलं होतं. हे कोणत्याही राजकीय पाठिंब्याशिवाय शक्य नाही. त्यात धनंजय मुंडेंची मोठी भूमिका आहे. वाल्मिक कराडला तुरुंगात असतानाही विशेष वागणूक मिळते आहे हे गंभीर आहे. कायद्याचा आणि तुरुंग व्यवस्थेचा असा खेळ करण्यात येतोय का? त्यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. विरोधकांनी ही मागणी केली आहे की या प्रकरणाची तातडीनं सखोल चौकशी झालीच पाहिजे. जर तुरुंगातील व्यवस्थेचा वापर काही विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी होत असेल तर ही लोकशाही व्यवस्थेवरच मोठी शंका व्यक्त केली जाते. walmik कराडला तुरुंगात राहूनही बाहेरच्या जगाशी संपर्क ठेवता येतो, यामागे कोणाचा आशीर्वाद आहे हे शोधून काढणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राज्यातील राजकारणात सुद्धा खळबळ उडाली आहे. बीड कारागृहाचे प्रशासन मात्र सतत या आरोपांचं खंडन करत आलेत.
तुरुंगात कोणत्याही बंदीला विशेष वागणूक दिली जात नाही, सर्व नियमांचं पालन केलं जात आहे अशी माहितीही प्रशासनानं दिली होती. पण प्रत्यक्षात या तुरुंगाबाबत माध्यमांमध्ये वारंवार येणाऱ्या बातम्यांमुळे नागरिकांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. या प्रकरणानं आता केवळ गुन्हेगारी वर्तुळातच नाही तर राजकीय वर्तुळात सुद्धा तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. काही दिवसांपूर्वी तुरुंगात घडलेली एक धक्कादायक घटना सुद्धा समोर आली होती. तुरुंगातील सुरक्षा यंत्रणेला चकवा देत एका कैद्यानं चक्क मोबाईल फोन त्याच्या कपड्यांमध्ये लपवून ठेवला होता. या प्रकारामुळे तुरुंगातील सुरक्षेच्या कार्यप्रणालीवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. या घटनेनंतर तपासात असं सुद्धा समोर आलं होतं की संबंधित आरोपीची हालचाल वारंवार संशयास्पद वाटू लागली होती आणि त्यामुळेच कारागृहातील कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याची सखोल तपासणी करण्याचा निर्णय घेतला आणि तपासणी दरम्यान आरोपीच्या कपड्यांमध्ये लपवून ठेवलेला मोबाईल फोन सापडला आणि त्यामुळे कारागृह प्रशासनावर खळबळ उडाली. या घटनेमुळे तुरुंगातील सुरक्षा व्यवस्था, गुप्त पद्धतीने होणारे बाह्य संपर्क आणि प्रशासनाच्या नियंत्रणातील त्रुटी यावर नव्यानं लक्ष केंद्रित झालं होतं. तुरुंग प्रशासनानं या प्रकरणी अधिक चौकशी सुरू केली असून संबंधित कैद्याविरोधात कडक कारवाई करण्याचे संकेतही दिले आहेत. त्याआधी सुद्धा तुरुंगात एका कैद्याकडे गांजाचे पुडे सुद्धा सापडले होते. मुळात मोबाईल फोन तुरुंगात कसा पोहोचतो, त्यामागे कोणत्या कारागृह कर्मचाऱ्याची भूमिका आहे का, अशा अनेक प्रश्नांनी या घटनेनं नवे वळण घेतले होते. आणि आता ambadas danve यांचे वाल्मिक बद्दलचे वक्तव्य, त्यामुळे तुरुंगात नेमकं चाललंय तरी काय आणि मुळात त्यांना हे सगळं करण्याची आणि त्यांना VIP treatment देण्याची परवानगी देतच कोण, असे अनेक प्रश्न आता इथे उपस्थित होत आहेत. आता सरकारकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल का, कारागृह व्यवस्थेत बदल होईल का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे walmik karad सारख्या गंभीर गुन्ह्याच्या आरोपीला तुरुंगात सुविधा मिळत असतील तर हे लोकशाही व्यवस्थेवरचं मोठं प्रश्नचिन्ह आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.